बेस द्या वायरच्या माईकला. मी वारंवार विनंती करतोय, सीजन आत्ताशी आजपासून खऱ्या अर्थानं सुरू झाला, पुढचा एक महिनाभर मैदान आहे. दररोज जर एवढा गळा आरडावा लागला तर उद्या परवा चालणार नाही, नोंद घ्या.
Hello hello hello
या ठिकाणी डिव्हिजन देशमुख उपस्थित झाले लातूरवरून, आपलं हार्दिक स्वागत आहे.
हॅलो हॅलो हॅलो
आणि इकडं मोरे नीर सावंत विजय झालेला आहे सह्याद्री संकुलनाचा.
hello sound
Siddhesh Manthan Kalbhor, Chandrakant Mohol sir तुमच्या हाताला कुस्ती घ्या.
hello hello. मैदानावरील ग्रामस्थांना विनंती आहे की कृपया थोडस बाजूला व्हायचंय, प्रेक्षकांना सामना दिसत नाहीये. पुनश्च नम्र विनंती.
सचिन भाऊ तिथून हा. बाळासाहेब रामू कोंडरे आपण कुस्ती लावायला आखाड्यावरती चला.
हॅलो.
मंथन काळभोर विरुद्ध सिद्धेश मोहोळ ही कुस्ती बाळासाहेब रामू कोंडरे यांच्याकडून अकरा हजार रुपये इनामावरती आहे. सिद्धेश मोहोळ हनुमान आखाडा वस्ताद गणेश भाऊ दांगट यांचा पट्टा आणि मंथन काळभोर सह्याद्री कुस्ती संकुलनाचा. हॅलो, सिद्धेश मोहोळ आणि मंथन काळभोर कुस्ती लागलेली आहे. सूरज शेडगे वेद चव्हाण पहिला पुकार. महेश जाधव विनीत कटके पहिला पुकार. विनीत कटके महेश जाधव दुसरा पुकार. आणि इकडं भूषण सावंत इकडं विजय झालेला आहे. विनीत कटके महेश जाधव दुसरा पुकार. भूषण सावंत अडतीस नंबरला. नथो कोडीकरांचे सिद्धेश मोहोळला पाच हजार रुपये तुमच्याकडे ठेवा. आता हा इकडं भूषण सावंत विजय झाला, त्याला का भूषण सावंत जरा दोघांना घ्या. भूषण सावंत जोड तुला हजार घ्या आणि जोडीदार कोण आहे? हा त्याला हजार रुपये. चला इकडे बाजूला बाळा.
निखिल बिरामने, महेश कोसे आणि विपुल बेलदरे आणि बालाजी काळेतर्फे यांच्याकडून दहा हजार रुपये इनाम आहे. तुमच्याकडे ठेवा, कुस्ती आल्यावरती द्या. अनंत वाघ सिद्धेश मोलसाठी तुमच्याकडे ठेवा.
Hello check, hello mic check, hello check,
Vineet चला आखाड्यावरती. Vineet Katke, Mahesh Jadhav, पंधरा हजार रुपये इनामावरती कुस्ती आहे.
hello check.
सतीश भाऊ दळवी आणि बंधू चला कुस्ती लावण्यासाठी.
आखाड्यातील ग्रामस्थांना विनंती आहे, थोडस खाली बसून घ्यायचं आहे. प्रेक्षकांना या ठिकाणी सामना दिसत नाही. पुनश्च नम्रतेची विनंती.
मोहोळ सर.
ग्रामदैवत श्री भैरवनाथ व माता जोगेश्वरी उत्सव दोन हजार पंचवीस निकाली कुस्त्यांचा जंगी आखाडा तुमच्या समोर या ठिकाणी आज संपन्न होतो आहे. समस्त ग्रामस्थातर्फे आलेल्या सर्व परिपाहुण्यांचं या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष असं स्वागत आहे.
विनीत विनीत कटके, महेश जाधव दुसरा पुकार. विनीत आलेला आहे. महेश जाधव हिंजवडी दुसरा पुकार. महेश जाधव हिंजवडी, महेश पळकी. पैलवान नारायणराव दळवी आणि दळवी परिवाराकडून पंधरा हजार रुपये इनाम आहे त्या कुस्तीवरती. सतीश भाऊ दळवी आपण कुस्ती लावायला आखाड्यावरती जावा आणि दळवी बंधू.